आज आपण बघणार आहोत चमचमीत असं मसाला वांगं. त्यासाठी मी इथे पावशेर वांगी घेतली आहे, त्याचे काटे काढून घेते आहे, त्याचं देठही कट करून घेतलं आहे मी. वांग्याला सुरीने काप करून घेते आहे, दोनच काप करून घ्यायचे, पूर्ण तुकडे करायचे नाही. मसाला भरण्यासाठी हे करायचे आहे. सर्व वांगी कट करून झाल्यानंतर ते पाण्यात टाकायचे आणि त्या पाण्यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचे. वाटण करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे सुकं खोबरं, चिरलेला कांदा, तीळ आणि अद्रक लसूण. सर्वात अगोदर मी कढईमध्ये थोडंसं तेल घालून कांदा आणि अद्रक लसूण भाजून घेणार आहे. त्यानंतर सुकं खोबरं भाजून घेते आहे. खोबरं छान ब्राऊन कलरचं व्हायला लागले. आता हे खोबरंही मी काढून घेतलं आहे. त्याच कढईमध्ये मी आता पांढरे तीळ भाजून घेते आहे. हे सर्व जिन्नस आता मी थंड करण्यासाठी ठेवते आहे. यासोबत आपण कोथिंबीर घालून याचं वाटण करून घा घेणार आहोत. डिशमध्ये मी आता वाटण घेतलेलं आहे, त्यात घालून घेते शेंगदाण्याचा जाडसर असा कूट. त्यात मी एक चमचा घातलेला आहे लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून घेतला आहे. अर्धा चमचा हळदही घालून घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ. हे सर्व मी एकत्र करून घेतलं आहे आणि ते मी मसाला आता मी वांग्यामध्ये भरते आहे. छान व्यवस्थित भरून घ्यायचा आहे मसाला वांग्यामध्ये. मसाला भरून सर्व वांगी तयार आहेत. आता फोडणी देऊया. फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यात हिंग आणि कढीपत्ता घालून घेतला आहे. त्यातच मी एक एक करून सर्व वांगी घालून घेते आहे. वांगी मी मोठ्या गॅसवरच तेलात परतून देते आहे आणि दोन मिनटं मी गॅस कमी करून ते झाकून ठेवलेले आहेत. वांग्यांना खूप छान कलर आलेला आहे. उरलेलं वाटणही मी त्यात घालून घेतलं आहे. हे सर्व छान मिक्स करून घेऊ. वांगी शिजण्यासाठी मी एका साईडला गरम पाणी करून घेतलं आहे, ते त्यात घालून घेतलं आहे.
आपली वांगी शिजली की नाही हे बघण्यासाठी मी सुरी घालून बघते. आपली वांगी एकदम छान शिजलेली आहेत. वांगी ताजी असली की ते लगेचच शिजतात आणि चवीलाही छान लागतात. भाजीला एकदम छान तेल सुटलंय आणि वांगीही आपली शिजलेली आहेत. खाण्यासाठी आपले मसाला वांगं तयार आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कशाबरोबरही तुम्ही हे खाऊ शकता.